घरामध्ये सुख शांती हवी असेल तर करा खालील उपाय. घराच्या मुख्य दरवाजावर लाल रंगाचे कुंकवाचे स्वास्तिक चिन्ह काढावे. प्लॅस्टिकचे स्वास्तिकचे स्टिकर शक्यतो चिटकू नयेत. उंबरठ्यावर दर पौर्णिमेला तसेच अमावस्येला 5 कापराच्या वड्या जाळाव्यात. गोरचंदाचा टिळा लावणे किंवा हळद केशर यांचा टिळा लावल्यामुळे श्रीमंती येते आणि बुद्धीची सुद्धा वाढ होते. गोरचंदाचा टिळा लावण्यासाठी सोमवारपासून सुरुवात करावी. हा टिळा तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये मिळेल किंवा श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये सुद्धा मिळून जाईल. कान तुटलेले अथवा भेगा गेलेले कप, स्टीलचे, काचेची अथवा प्लॅस्टिकची भेगा गेलेली भांडी, बंद पडलेले घड्याळे किंवा भंगार सामान घरामध्ये ठेवू नये. अशा वस्तू ताबडतोब घराबाहेर काढाव्यात, कारण या तुटलेल्या व भंगार वस्तूमध्ये क्लेश वास करत असतो. त्यामुळे अशा प्रकारच्या वस्तू घरामध्ये ठेवू नये. लक्ष्मीची साधना. पौर्णिमेच्या रात्री आंघोळ करून रात्री 12:18 चंद्रोदयाकडे पाहून गायत्री मंत्र 12 वेळेस म्हणावा. कोणाशीही न बोलता झोपी जावे. जर बोलण्याचा प्रसंग आला तर बोलल्यानंतर पुन्हा हातपाय धुवून पुन्हा चंद्रबिंबाकडे पाहून गायत्री मंत्र 12 वेळेस जपावा. गायत्री मंत्र: ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. रोज सकाळी पाण्यात थोडेसे मीठ मिसळून त्या पाण्याने घरातील फरशी पुसावी, मनशांती लाभते. रोज सकाळी पहिली भाकर गाईला आणि दुसरी कुत्र्याला व तिसरी छतावर पक्ष्यांसाठी ठेवावी. यामुळे पितृदोष नाहीसा होतो व पितृदोषाने होणारा त्रासही कमी होतो. पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. गणेशास एक लाल फूल मंदिरात वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यास व वृद्ध भिकाऱ्यास पैसे देऊन त्यांचे मन संतुष्ट करावे, म्हणजे यश प्राप्त होते. सूर्यास्ता अगोदर मोठी खरेदी करावी. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास व पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते. दिवा वा समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्राप्त होते, पूर्वेकडे असल्यास सुख प्राप्त होते. एखाद्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन 1 किलो गूळ अर्पण करावा व तेथेच बसून हनुमान चालिसाचे 11 पाठ करावेत. अनावश्यक खर्चाला पायबंद बसतो. जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, जास्त जेवण करतो, कठोर बोलतो आणि सूर्योदया अथवा सूर्यास्तासमयी झोपतो तो साक्षात विष्णू असला तरी लक्ष्मी त्याला सोडून निघून जात असते.
जर पती पत्नीमध्ये विवाद असेल तर हे वास्तू दोषाचे लक्षणे आहे. यातून मुक्ती मिळवण्यासाठी बेडरूमच्या रंगाची काळजी घेतली पाहिजे. बेडरूमचा रंग कधीही गडद असू नये, हलका रंग असला पाहिजे. असं म्हटले जाते की हलका रंग परस्पर प्रेम आणि समंजस वाढ होते. बऱ्याच वेळा वास्तुदोष देखील घरामध्ये रोगाचे कारण बनू शकतात, ज्याबद्दल आपल्याला माहिती नसते. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की घराचा मुख्य दरवाजा कधीही तुटलेला नसावा. मुख्य द्वारावर तुटलेले नकारात्मकता घरात प्रवेश करते आणि केवळ रोगच नव्हे तर इतर संकटे देखील कुटुंबावर येत असतात. नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल तर हा उपाय करावा. सर्वात प्रथम उजव्या हातावर काळ्या रंगाचा दोरा बांधलेला असेल तर तो प्रथम काढून टाकावा आणि त्याऐवजी पंचरंगी धागा बांधावा. दररोज सकाळी कबुतरांना ज्वारी टाकावी, 100% तुमचे काम होणार. जर कुणाकडे तुमचे पैसे अडकलेले असतील तर त्यासाठी खालील उपाय करा. सोमवारी चौकोनी कागदात मध्यभागी ज्या व्यक्तीकडून रक्कम येणे बाकी आहे त्याचे नाव लाल शाईने लिहावे व 2 पांढरी फुले व चिमूटभर काळे तीळ घेऊन त्याची पूड तयार करावी. उजव्या मुठीमध्ये धरून 108 वेळा मंत्र जपावा. ओम नमः शिवाय हा मंत्र जपावा. ही पूड पिंडीवर वाहावी. हे सतत 11 सोमवार करायचे आहे. घरातील प्रमुख महिलेने दररोज पहाटे उठून नित्यकर्म आपटून तांबे धातूच्या तांब्यामध्ये पाणी भरून मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. घरातील दारिद्र्य नष्ट होऊन घरात भरभराटी येते. गुरुवारी तुम्हाला अपेक्षित धनलाभ झाल्यास त्यातील 15, 30, 45 अथवा 60 रुपये काढून ते एका पाकिटामध्ये ठेवून एका मंदिरात ठेवावे. दुकानात अथवा घरातून बाहेर पडताना खाली खिशाने निघू नये. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि खाली असलेले बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पोहोचेल. श्री स्वामी.